आज अ, लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासवी जयंती आहे. भारत राष्ट्र अखंड ठेवण्यामध्ये सरदार पटेलांचं जे योगदान आहे ते इतिहासात सगळ्यांनाच माहिती आहे. सरदार पटेल यांच्या मुत्सद्दीपणामुळेच हा भारत देश अखंड आणि एकत्र राहू शकला. भारताला ज्या वेळेला स्वातंत्र्याचा कायदा इंग्रजांनी केलेला होता, त्यावेळेला संस्थानांना स्वातंत्र्य दिलं होतं की त्यांना स्वतंत्र राहायचं आहे का भारतीय संविधानात विलीन व्हायचं आहे. त्यावेळेला सरदार पटेलांनी अतिशय मुत्सद्दीगिरीने सर्व संस्थानं भारतामध्ये विलीन केलं होतं. काही संस्थानांचा आग्रह होता की ते स्वतंत्र राहतील किंवा पाकिस्तानमध्ये समाविष्ट होतील किंवा अजून काही, त्यांना भारतात विलीन होण्यासाठीचं काय महत्व आहे ते सरदार पटेलांनी अतिशय मुत्सद्दीगिरीने पटवून दिलं आणि ती सर्व भारतामध्ये संस्थानं भारतामध्ये विलीन झाल्यानंतर भारत हा एवढा मोठा खंडप्राय देश तयार झालेला आहे. सरदार पटेलांचं हे सर्वात महत्वाचं आणि मोठं कार्य आहे. Thank you.